मिरजेत हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणारा मिर्जेतील हजरत ख्वाजा मीरासाहेब दर्ग्याच्या सहाशे पन्नासाव्या उर्साला शनिवारपासून सुरुवात झाली अत्यंत भक्तिमय वातावरणात त्या ठिकाणी मानाचा असणारा गलेब चर्मकार समाजाच्या वतीनं अर्पण करून उरसाला सुरुवात करण्यात आली जेव्हा महाराष्ट्र राज्यातून तसेच कर्नाटक राज्यातून मोठ्या संख्येनं भाविक उर्सासाठी उपस्थित होते हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणारा चर्मकार समाजाचा मानाचा गलेब हजरत ख्वाजा शमना मिरा यांना अर्पण करण्यात आला चर्मकार समाजाच्या गलेपनंतर खऱ्या अर्थाने उरसास प्रारंभ होतो दर सालप्रमाणे सातपुते वाडा येथून पहाटे सुरुवात होते आणि सूर्योदय होण्यापूर्वी गलेप अर्पण होतो चर्मकार समाजाचा गलेप झाल्यानंतर अन्य गलेप अर्पण केले जातात चर्मकार समाजाची गलेपची साडेसहाशे वर्ष अविरतपणे सेवा सुरू आहे या दिवशी अनेक राज्यातून चर्मकार बांधव आणि भाविक मोठ्या संख्येनं सहभागी होतात जवळपास दहा दिवस हा उरूस सुरू असतो मिरज पोलीस ठाण्यापासून मिरासाहेब दर्ग्यापर्यंत दुकाने उभारण्यात आली आहेत कोणतेही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी या ठिकाणी या मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे मिरजेचं आराध्य देवगत हजा शमना मिरासाहेब यांचा सहाशे पन्नासावा उरुस आज मोठ्या प्रमाणात चर्मकार समाजाने साजरा केला पहाटे आज सातपोती वाड्यातून चर्मकार समाज सर्व महाराष्ट्र कर्नाटक भारतातून आज इथं सर्वजण जमा झाले आणि ह्या वर्षीचा विशेष म्हणून सहा सहाशे पन्नासावा उर्स असल्यामुळं सर्वांच्यात उत्साह होता त्यामध्ये हिंदू मुस्लिम सर्व बांधव आज इथं होते आणि हे मिरज ही अशी नगरी आहे की आज हिंदू मुस्लिम बांधवाचे ऐक्य हे भारतांना आणि हिंदुस्थाननं घेण्यासारखं आहे इथं सर्व समाज एकत्र येऊन खाजाबाबांची सेवा करतो आणि सर्वजण गोडानी आणि सर्वजण गोडी ते त्यांनी राहतात आणि ते ऐक्याचं प्रतीक म्हणून मिरज हे ओळखलं जातं आणि मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना साथ साथ चर्मकार समाजाच्या व्यक्तींना हार्दिक शुभेच्छा देतो जय जय महाराष्ट्र त्याप्रमाणे यावर्षी खाजा श्यामना मेरा साहेब यांचा सहाशे पन्नासा वरुष अतिशय उत्साहात व मनोभावेनं आज संपूर्ण चर्मकार समाज इथं साजरा करत आहे भा भारतातूनच नव्हे जगभरातून महाराष्ट्रातून सर्व गावागावातून चर्मकार समाज आज या ठिकाणी येत असतो हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा असलेला हा खूप मोठा सण आहे आणि अतिशय जल्लोषात या ठिकाणी आम्ही हा साजरा करतो काल रात्री आमच्या गुरुवारपेठ शातपुतीवाडा मिरज या ठिकाणी या ठिकाणी भजन भजनी कार्यक्रम असे बरेचसे कार्यक्रम रात्रभर चालू असतात या कार्यक्रमाच्या माध्यमातून राजासाहेबांची मीराजसाहेबांची त्यांचे कार्य ते भूत केले जाते संपूर्ण समाजामार्फ लोकांच्या मार्फत ते लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा एक खूप प्रयत्न असतो त्याच्यानंतर पहाटे गलप या ठिकाणी आणला जातो सातपुतेवाडा पारकट्टा गुरुवारपेठ चौक मार्गे दर्गा कमान मार्गे तो दर्जामध्ये आज पहाटे पावणे सात वाजता या ठिकाणी तो अर्पण झालेला आहे आमची या मुख्य कारभारी श्री बाबुराव पांडुरांग सातपुते त्यांचा मुलगा हा प्रशांत सातपुते आमचे तानाजीराव सातपुते बाबनराव सातपुते संपूर्ण समाजाचे मुख्य प्रमुख सगळे लोक संपूर्ण समाज या ठिकाणी आज या उपस्थित आहे आणि ही सहाशे पन्नास वर्षे ही अविरत चालू असताना ही परंपरा आहे आणि अशीच ही पुढं चंद्र सूर्य ही परंपरा अविरत सुरू राहील